राज्यामध्ये 4 ट्रिगरच्या माध्यमातून पीक विमा वाटप केला जातो. सरकारने म्हणजेच कृषी विभागाने सर्व जिल्ह्यांची चौकशी करून काही जिल्ह्यात एका ट्रिगरसाठी तर काही जिल्ह्यामध्ये 2 ट्रिगरसाठी तर काही जिल्ह्यामध्ये 3 किंवा 4 ट्रिगरसाठी सुद्धा प्रत्येकी जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ट्रिगरद्वारे वेगवेगळ्या पीक विमा यादी ही जाहीर केली आहे. याआधी 2 वेळा कृषी विभागामार्फत म्हणजेच ज्या कृषी कंपन्या आहेत त्यांनी सर्व कॅल्क्युलेशन करून सर्व पाहणी करून कृषी त्या त्या जिल्ह्यांच्या जे कृषी विभाग आहेत काय मंडळ आहेत त्यांनी सर्वांनी पाहणी करून काही 2 याद्या जाहीर केल्या होत्या. परंतु यातसुद्धा आणखी काही ट्रिगरमार्फत मिळणारे अनुदान हे ॲड करून आज फायनल यादी ही जाहीर केली आहे. आज 7 एप्रिलला पीक विम्यासाठीची फायनल याद्या सर्व जिल्ह्यांच्या जाहीर केलेल्या आहेत. यामध्ये 4 विभागामार्फत एकूण 30 जिल्ह्यांमधील याद्या जाहीर केल्या आहेत. तर हे 30 जिल्हे कोणते आहेत आणि या 30 जिल्ह्यांसाठी पीक विम्याची रक्कम आज 7 एप्रिलला किती कॅल्क्युलेशन सर्व करून किती घोषित करण्यात आलेले आहे ते आपण याद्यांच्या माध्यमातून पाहणार आहोत. ते जिल्हे कोणते असणार आहे, 4 विभागातील कोणकोणत्या जिल्ह्यांना पीक विमा मिळणार आहे आणि कोणत्या ट्रिगरमार्फत किती पीक विम्याची रक्कम ही मिळणार आहे याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवनवीन अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर बघा, त्यातील कृषी विभागाने आतापर्यंतची सर्व चौकशी करून कोणत्या ट्रिगरमध्ये कोणता जिल्हा बसतो याची 30 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. त्यांचा निधीसुद्धा कृषी कंपन्यांना वितरित केलेला आहे. आज 7 तारखेला हा निधी वितरित केलेला आहे. याद्यासुद्धा स्पष्ट केलेल्या आहेत. याआधी 2 ते 3 वेळा याद्या सांगितल्या, परंतु यामध्ये सुद्धा काही जिल्हे वगळले गेले होते किंवा काही ट्रिगर जे वगळले आहे, काही ट्रिगरमध्ये त्या जिल्हे पात्र आहेत 2 ट्रिगरसाठी, तरीसुद्धा एकाच ट्रिगरचे पैसे निधी हा वितरित केला होता. असे जे काही जिल्हे राहिले आहेत त्याची फायनल यादी ते आज स्पष्ट केले आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण विभागामार्फत पीक विमा मंजूर झाला आहे आणि त्या विभागातील कोणत्या जिल्ह्यांना किती पीक विमा मंजूर झाला आहे ते पाहूयात आणि कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा खरीप 2024चा पीक विमा असणार आहे ते सुद्धा आपण पाहूयात. त्यातील सर्वात पहिला व मोठा विभाग म्हणजे मराठवाडा विभाग. या विभागासाठी 1760 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. हा संपूर्ण विभागासाठी केलेला निधी आहे. यानंतर या विभागातील कोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधी मंजूर केला आहे ते पाहूयात.
मराठवाडा विभागातील सर्वात पहिला आणि मोठा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. यासाठी दोन ट्रिगरच्या माध्यमातून निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. पहिला ट्रिगर आहे स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 83 कोटी 38 लाख रुपयांचा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. तर पीक कापणी प्रयोगावरील आधारित भरपाई याच्यामध्ये 4 कोटी 83 लाख नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना. जालना जिल्ह्यात एकूण 263 कोटी 83 लाख रुपयांची भरपाई मंजूर केली आहे. यामध्ये दोन ट्रिगर भरपूर म्हणून दोन ट्रिगर भरपाई मंजूर करण्यात आली आहे. काढणी पश्चात भरपाई 66 कोटी 44 लाख, तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 196 कोटी 95 लाख इतकी भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फक्त एकाच ट्रिगरच्या माध्यमातून भरपाई मिळणार आहे, ती म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 212 कोटी 76 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे बीड जिल्ह्यासाठी. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणीत मात्र तीन ट्रिगरमार्फत नुकसान भरपाई मिळणार आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती 101 कोटी 89 लाख, तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 296 कोटी 88 लाख, तर काढणी पश्चात भरपाई 27 कोटी 77 लाख इतकी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती 102 कोटी 83 लाख, तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 245 कोटी 37 39 लाख इतकी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये दोन ट्रिगरमार्फत पैसे मिळणार आहेत. एक म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी आणि दुसरा आहे तो हंगामातील प्रतिकूल परिस्थिती याच्यासाठी. स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 26 कोटी 68 लाख, तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 154 कोटी 300 सॉरी 36 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. यानंतर पहा, तर आता आपण मराठवाड्यातील इतक्या जिल्ह्यातील किती पीक विमा निधी वितरित झाला आहे ते पाहिले, परंतु मराठवाड्यातला एक जिल्हा राहतो तो म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्यासाठी अजून निधी हा वितरित केलेला नाही. जेव्हा निधी वितरित करतील त्यावेळी तुमच्याशी व्हिडिओ नक्की शेअर करू. यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे, यानंतर पाहूयात विदर्भ जिल्ह्यासाठी कोणत्या जिल्ह्यात किती भरपाई मंजूर झाली आहे.
त्यातील सर्वात पहिला जिल्हा पाहूया तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 144 कोटी 23 लाख दोन ट्रिगरसाठी निधी मंजूर झाला आहे. त्यातील पहिलं ट्रिगर आहे ते म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती 144 कोटी 21 लाख, तर पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई यासाठी 2 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पाहूयात पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावतीसाठी 60 कोटी 80 लाख, स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 50 कोटी 9 लाख रुपये, तर काढणी पश्चात भरपाईसाठी 10 कोटी 51 लाख रुपये, तर पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई 19 लाख रुपये असे सर्व मिळून 60 कोटी 80 लाख रुपयांचा निधी हा निगमित करण्यात आलेला आहे. 3 ट्रिगरसाठी हा निधी आहे. त्यानंतर पाहूयात, त्यानंतर पहा अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे 66 कोटी 64 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यामध्ये एकाच ट्रिगरच्या माध्यमातून पीक विमा जमा केला आहे, तो म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे 10 कोटी 74 लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 29 कोटी 81 लाख भरपाई मंजूर झालेली आहे. त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे 6 कोटी 86 लाख आणि काढणी पश्चात भरपाईसाठी सुद्धा 6 कोटी 86 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे यवतमाळ जिल्ह्यासाठी. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे वर्धा. वर्धा जिल्ह्यात एकूण 115 कोटी 90 लाख निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 2 ट्रिगरच्या माध्यमातून हा निधी शेतकऱ्यांना मिळणार आहे, तो म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 115 कोटी 18 लाख, तर काढणी पश्चात भरपाईसाठी 71 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा पाहूयात नागपूर. नागपूर जिल्ह्यात एकूण 56 कोटी 5 लाख, त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 55 कोटी 94 लाख, तर पीक कापणी प्रयोगासाठी 11 लाख रुपयांचा निधी 2 ट्रिगरच्या माध्यमातून जमा करण्यात आलेला आहे, वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा पहा. पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यात फक्त एकाच ट्रिगरच्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकूण 4 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा पहा गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यात एकूण 5 कोटी 38 लाख, त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 2 कोटी 98 लाख, तर पीक कापणी पश्चात 2 कोटी 40 लाख असा 2 ट्रिगरच्या माध्यमातून निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा.
यातील जो विदर्भ विभाग आहे त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांना किती भरपाई मिळणार हे आता आपण पाहिले, परंतु त्यातील 2 जिल्हे वगळले आहेत. चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांचा अजूनही नुकसान भरपाई जी आहे ती मंजूर केलेली नाही, त्याची चौकशी सुरू आहे. त्यामुळे अजूनही त्याची नुकसान भरपाई किती मिळणार हे मात्र अजून स्पष्ट केलेलं नाही. यामध्ये विभागानुसार पाहिले तर राहिले 2 विभाग, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या विभागातील कोणत्या जिल्ह्यात किती नुकसान भरपाई मंजूर झाली आहे ते आपण आता पाहूयात. त्यातील पहिला जिल्हा आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यात एकाच ट्रिगरसाठी भरपाई मंजूर झाली आहे, ती म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 2 कोटी 89 लाखाची भरपाई ही मंजूर झालेली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकाच ट्रिगरच्या माध्यमातून भरपाई मंजूर झालेली आहे, ती आहे 95 लाख. 95 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये 2 ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली आहे. एकूण 2 कोटी 75 लाखांची भरपाई मंजूर झालेली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 2 कोटी 78 लाख तर पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई 6 लाख रुपये जमा झाली आहे, वितरित झाली आहे. यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा 8 कोटी 71 लाख ही भरपाई 2 ट्रिगरसाठी मंजूर झालेली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 7 कोटी 59 लाख तर काढणी पश्चात भरपाईसाठी 1 कोटी 12 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये एकाच ट्रिगरमार्फत भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. ती भरपाई आहे पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई 4 कोटी 10 लाख रुपयांची भरपाई सातारा जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर धुळे, पुढचा जिल्हा धुळे या जिल्ह्यात एकाच ट्रिगरसाठी भरपाई मिळणार आहे, त्याची स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी मिळणार आहे 29 कोटी 1 लाख रुपयांची भरपाई मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2 ट्रिगरसाठी निधी मिळणार आहे, तो म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती 5 कोटी 5 लाख, कापणी पश्चात भरपाईसाठी 3 कोटी 13 लाख रुपयांचा निधी हा मंजूर केला आहे. त्यानंतर जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यासाठी एकाच ट्रिगरसाठी भरपाई मंजूर केली आहे, ती म्हणजे 9 लाख रुपयांची पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. दुसरा जिल्हा आहे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यासाठी एका ट्रिगरसाठी भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी 7 कोटी 1 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे.
त्यानंतर जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्याला सुद्धा एकाच ट्रिगरसाठी भरपाई मंजूर झाली आहे. पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई ही 9 लाख मंजूर करण्यात आलेली आहे. आतापर्यंत आपण 3 विभाग पाहिले. यानंतरचा चौथा विभाग राहिला तो कोकण विभाग. कोकण विभागात किती निधी कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर झाला आहे तो आता आपण पाहूयात. तर कोकण विभागात रत्नागिरी जिल्ह्यासाठी एकाच ट्रिगरच्या माध्यमातून भरपाई मंजूर झालेली आहे, ती म्हणजे 1 कोटी 67 लाख रुपयांची भरपाई काढणी पश्चात भरपाई म्हणून मंजूर झालेली आहे. तर तुम्ही आतापर्यंत 30 जिल्ह्यांची यादी पाहिली असेल, ही आज 7 एप्रिलला जाहीर केलेली यादी आहे. सो ही यादी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.